जोतिबा डोंगरावर हिवताप प्रतिरोध महिना निमित्ताने जनजागृती फेरी, आरोग्यविषयी केले मार्गदर्शन. 11 जून रोजी जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे साहेब व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभाग यांच्यामार्फत व doctor Deepak Patil nursing college Borpadale यांच्या सहकार्यातून श्री क्षेत्र जोतिबा डोंगर वाडी रत्नागिरी येथे गावामध्ये डेंग्यू हिवताप जनजागृती फेरी काढण्यात आली.
जोतिबा डोंगरावरील सर्व विद्यार्थी यांनी वेगवेगळ्या घोषणा देऊन तसेच घरोघरी गृहभेटी देऊन लोकांमध्ये डेंग्यू, हिवताप याबद्दल लक्षणे तसेच प्रतिबंधात्मक उपाययोजना याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेनोळकर, तालुका डिस्पेन्सरी वाडी रत्नागिरी यांनी या निमित्ताने सर्व नागरिकांना पावसाळ्यात आपल्या घराशेजारी कुठेही पाणी साचू देऊ नये. विशेषतः फ्रीज, कूलर, फुलदाण्यांमध्ये साचलेलं पाणी आठवड्यातून एकदा रिकामं करावं. प्लास्टिकचे कंटेनर, नारळ, करवंट्या, अडगळीच्या वस्तू यांची योग्य विल्हेवाट लावावी. परिसरामध्ये स्वच्छता ठेवावी. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळावा. शौचालयांच्या व्हेंट पाईपला जाळी बसवावी. डासांच्या चाव्यापासून सुटका करण्यासाठी वैयक्तिक काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आलं, जेणेकरून पावसाळ्यात आपण साथीच्या आजारांना बळी पडणार नाही. यावेळी वैद्यकीय अधिकारी doctor Ninad Kulkarni, doctor Arvind Shenolkar, doctor Mohite madam, आरोग्य सहाय्यक श्री निवास पाटील, श्री अतुल डोंगळे, आरोग्य सेवक श्री जयराम पाटील, आरोग्य सेविका ओतारी सिस्टर, प्राथमिक आरोग्य केंद्र केखले, सर्व स्टाफ, आशा सेविका जोतिबा डोंगर सहभागी होत्या. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.